हाय फ्रेंड्स, आज माहिती का मी अ, फुलांच्या बागेमध्ये आलेली आहे. हे बघा फुलं किती छान आहेत, बघू शकता खूप सर्वत्र खूप छान छान फुलं आहेत गुलाबाची. बघा बघा. आणि बघा हे, अ, ह्या बागेच्या मालकीन ताई आहे तिथे. बोला ताई, ताई ताई तुमचं नाव सांगा ताई.
वैशाली कल्याण मातडे.
के- किती दिवसापासून तुमचं बाग आहे मग ताई?
तीन महिन्यापासून.
तीन महिन्यापासून. मग तीन महिन्यापासून एवढं फुलं आले छान.
हो.
मग आता हे तुम्ही कुठे देता?
मंडीला नाही.
मंडीला. आणि आता आजी ते बनवतायत ते ते को- कोणाला म्हणजे कसं?
ती मंडीलाच गुच्छ बांधून विकत.
गुच्छ बांधून विकतात. केवढा जातो एक गुच्छ?
ती जाते चाळीस रुपयाला, पन्नास.
एक गुच्छ का पन्नास रुपयाला, चाळीस रुपयाला जातो. बघा मित्रमैत्रिणींनो, आत्तापर्यंत सगळ्या भाज्यांच्या बाबतीत बोलत होते मी सगळे, पण मला गुलाबाच्या फुलांच्या बाबतीत बोलायचं आहे. बघा बघा ना किती म्हणजे बघा ना अमेझिंग. मित्रमैत्रिणी बघू शकता, या माझ्या ताई आहेत. बघा ताई मला फुल देत आहेत. असे छोटे छोटे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासोबत येणारच आहे. माझ्यासोबत राहा आणि मला सपोर्ट करा. Thank you आणि सो मच.